चंद्रकांत गोजारे. सर्व नागरिकांना आग्रहाचे निमंत्रण. सालाबादप्रमाणे याही वर्षी साई मंदिराचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात संपन्न होत आहे. यानिमित्त ज्येष्ठ कीर्तनकार व समाज प्रबोधनकार श्री हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे प्रबोधनात्मक कीर्तन आयोजित केलेले आहे. रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 ते 7, स्थळ डॉक्टर DY Patil संकुल, गारगोटी. याचबरोबर साईचा भंडारा म्हणजेच महाप्रसाद गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 3 साई मंदिर या ठिकाणी आयोजित केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या साई उत्सवास सहपरिवार मित्रमंडळीसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी हीच आग्रहाची विनंती.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.